इथे उपस्थित सर्व लढवय्या क्रांतिकारी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझा जय भीम. मित्रांनो, मी एकदा बोललो होतो, मी परत एकदा बोलतो की ह्या देशामध्ये जर RSS ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये. आणि या मोर्चाच्या आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो, त्याच्यानंतर ते ओलांडून पुढे गेलो, त्याच्यानंतर अजून एक लेफ्ट आहे, पण RSSच्या कार्यालयाच्या पोहोचला तिकडे काय होतं? अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्ही DCP. आता ते DCP तिथे उभे राहिले आणि त्यांनी की RSSच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे.
ऐकू येतं फक्त नाही.
RSSचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, बांधकाम चालू आहे, म्हणून आता इथे कोणी पण इकडच्या प्रत्येक माणसाला किती ताकद आहे आणि किती दम आहे. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो, जरी आपल्यासाठी 25 बॅरिकेड लावले, जरी औरंगाबाद मध्ये बाहेरनं 30,000 फोर्स आणला असेल, 3,000 फोर्स आणला असेल, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले तरी आपल्याला काही म्हणता आणि जरी RSS चे कोणतेही पदाधिकारी किंवा RSS चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे म्हणतो की आपला मोर्चा आज इथे 100% यशस्वी झालेला आहे. आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा.
मी आपल्याला समजून सांगतो की हा मुद्दा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा RSS कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी नाही. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या संविधानाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो, तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान मानतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाला मान ठेवतो, त्याचा प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे.
भूतो न भविष्य या देशात सगळ्यात पहिला जर RSS वर कोणी मोर्चा काढला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीने काढला. आणि वंचित बहुजन आघाडीने सांगितलं, आम्ही सुद्धा हे सांगतो की RSS या देशात कोणाला जर घाबरत असेल तर ती वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना घाबरत. RSS हे पाकिस्तानचे नाहीये, परंतु या देशाचा जे स्वातंत्र्य दिवस आहे, 15 ऑगस्ट आहे, ते 15 ऑगस्टला काळा दिवस त्या ठिकाणी मानतात. ते त्यावेळेस त्यांनी झेंडावंदन करायला पाहिजे 15 ऑगस्टला, परंतु ते झेंडावंदन करत नाही. उलट 15 ऑगस्टला ते काळा दिवस म्हणून मानतात. आणि म्हणून मी ज्या मंत्री आम्हाला त्या ठिकाणी देशद्रोही म्हणताय त्यांना सांगतोय की देशद्रोही कोण आहे? अरे, ज्यांच्या जे संघटन चालवतं RSS, त्या RSS संघटन रजिस्टर सुद्धा नाही. त्या RSS कितीतरी बॉम्ब ब्लास्टमध्ये सामील आहे, त्यांच्यावर 3 वेळेस बंदी घालण्यात आलेली आहे. आणि आम्ही या देशाचे आंबेडकरवादी लोक आहोत, या देशाच्या संविधानाला मानणारे आहे. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, ते संविधानाला मानणारे लोक आम्ही.
आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही सर्वजण शांततेमध्ये हे मार्च काढणार आहे आणि आम्ही शांततेमध्ये हा मोर्चा या ठिकाणी घेतलेला आहे. प्रशासनाने आमचं सेंटर आणला. आमचे सांगितलं होतं, आम्ही आमचं सगळं वंचित बहुजन आघाडी ही रजिस्टर आहे आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. या प्रकारे त्या दिवशी आमचे कार्यकर्ते राहुल मकरपडे असतील, विनय राहुल असतील, यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन चालू होतं पॉलिटेक्निक कॉलेजला. आपल्या कार्यकर्त्यांनी ते थांबवण्याचं काम केलं, तर पोलिसांनी RSSच्या दबावाखाली येऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. आम्ही हे सांगितलं की जे सुमोटो गुन्हे तुम्ही दाखल केले घ्या, अन्यथा आम्ही RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आम्ही या मोर्चा काढलेला आहे. इथे जमलेला प्रत्येक आंबेडकरवादी संघटनेचा कार्यकर्ता, हे आंबेडकरवादी लोक आहेत, हे जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे लोक आहेत, त्यांनी दाखवून दिलेलं आहे या देशामध्ये, या भारतामध्ये आम्ही RSSला अजिबात घाबरत नाही. हे आम्ही त्या ठिकाणी म्हणून आमची ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. त्याच्यामुळे आम्ही बाबांना घाबरत नाही. आमच्या पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर आहे. मोठी आंबेडकर नावाची ताकद तुमच्या आंबेडकर नावाची ताकद आमच्या पाठीमागे आहे. कोणालाही घाबरायचं काम नाही.